नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र वेदर अपडेट. राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोर धरला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सत्तावीस ते सप्टेंबर अठ्ठावीस या कालावधीत महाराष्ट्रातील बहुतांश भागांत हलका ते मुसळधार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्र या भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सप्टेंबर सत्तावीस रोजी दक्षिण विदर्भ आणि मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस. सप्टेंबर सत्तावीस रोजी विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस. सप्टेंबर अठ्ठावीस रोजी कोकण, मुंबई महानगर आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गेल्या दोन दिवसांत विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. नागपूर जिल्ह्यात रिमझिम सरींसह ढगाळ वातावरण आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कापूस खराब होण्याचा धोका, सोयाबीन शेंगा फुटून दाणे गळण्याची शक्यता आणि तुरीच्या पिकावर पाण्याचा नकारात्मक परिणाम होत आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना काढलेले पीक सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा आणि शेतात पाण्याचा निचरा करण्याचा सल्ला दिला आहे. तसेच कीड व रोग नियंत्रणासाठी वेळेवर फवारणी करण्याचे आवाहन केले आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाने नागरिकांना नदी, नाले व धरण परिसरात सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. धरणांचा साठा वाढल्यामुळे अचानक विसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सूनचा निरोप महाराष्ट्रातून किमान पाच ऑक्टोबर नंतरच होईल. त्यामुळे आणखी काही दिवस पावसाचं सावट कायम राहणार आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.